नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले आहेत आठ. आपण आता आपल्या पोल्ट्री फार्मवर आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असं की आपण कुक्कुटपालन करत आहोत तोही मुक्त संचार पद्धतीने. तर आपण त्यांना फ्री रेंजमध्ये ठेवून त्यांना बाहेरचा दाणा न देता आपण त्यांना आपल्या घरून काय दाणा देतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सकाळी आल्या आल्या आल्यानंतर सगळ्यात पहिले आपलं काम म्हणजे आजूबाजूला काय पडले आहे का ते बघणे आणि नंतर मग त्यांना सोडून आपल्याला फ्री रेंजमध्ये सोडणे. फ्री रेंजमध्ये सोडल्यानंतर आम्ही त्यांना खाद्यामध्ये काही देत नाही. ते पहिला फिरून येतात. फिरून आल्यानंतर मग थोडा इकडे तिकडे फिरल्यानंतर त्यांच्या म्हणजे पाय मोकळे होऊन जातात, म्हणजे शरीराची हालचाल होते. कारण की रात्रभर ते बसलेले असतात, म्हणून त्यांना आपण हालचाल झाली पाहिजे म्हणून फिरण्यास सोडून देतो. सोडून दिल्यानंतर आम्ही त्यांना खाद्यामध्ये तुम्हाला खाद्य दाखवतो. तर बघा मित्रांनो, हा आपला खाद्याचा डब्बा आहे. या खाद्याच्या डब्यामध्ये आम्ही काय काय ठेवलं बघा. इथं धान आहेत, कणी आहे, तांदूळ आहे आणि काही गहू आहेत. हा झाला आम्ही सकाळच्या टायमाला देत असतो. आणि त्याच्यामध्ये घरी वाचलेले अन्न घरी वाचलेले अन्न असते ती पण आपण दुपारच्या टायमाला आणून आणत असतो. त्याच्यामध्ये जे छोटे छोटे पिल्ले असतात त्यांना आम्ही पाच ते सात दिवस आम्ही मक्याचा भरडा, म्हणजे मक्याला आपण आटा चक्कीवर नेऊन त्यांना बारीक बारीक पिसून घेतो आणि त्यांना आम्ही ते चा खाण्यास देत असतो. त्याच्यानंतर मग दुसरा म्हटलं तर आम्ही मेथी गवत असते तो पण देतो. पण आता मेथी गवत आपला खतम झाला आहे म्हणून आपण त्यांना देत नाही आहोत. त्याच्यामध्ये सुपर नेपियर घास म्हणून आहे, त्याला आपण बारीक बारीक म्हणजे करून आम्ही त्यांना खाद्यामध्ये देत असतो. त्याच्यानंतर मग आम्ही त्यांना कोणाही पा कोणताही पालापाचोळा किंवा भाजीपाल्याचा वेस्ट ते आपण मार्केटमधून नाही आणत, ते आपल्या घरी असलेले काही टमाटर असतात, काही अळी वाकोळेवाले असे दुसऱ्या काही वस्तू असतात किंवा कोथिंबीर म्हणा, हे ते आम्ही त्यांना देत असतो. त्याच्यानंतर आम्ही त्यांना बाहेरून घेतलेला कोणताही फीड आम्ही लावत नाही. ते म्हणजे ते प्री स्टार्टर स्टार्टर म्हणतात ते वगैरे आम्ही देत नाही. आणि आम्ही त्यांना तांदळाचा भुसा म्हणजे त्याला आम्ही कुकूस म्हणतो, तो पण त्यांना देत असतो. तो त्यांना ओला करून आम्ही देत असतो. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ पण आपण ओला करून देत असतो. आणि त्याच्यामध्ये काही आम्ही आवळ्याचा पाला असा तसं आम्ही त्यांना असं देत असतो हिरवा. कारण की जेवढा ते हिरवा चारा खातील किंवा पालेभाज्या खातील तेवढे त्यांचे म्हणजे शक्ती वाढते, पचनक्रियास म मदत होते आणि त्याच्यामधून आपल्याला अंड्याचं उत्पादन पण थोडंसं चांगलाच मिळते. तर बघू शकता मित्रांनो, ही आपला पक्षी आहे, हा तीन महिन्याचा आहे. बघू शकता, हा पण आपला पक्षी तीन महिन्याचा आहे. याची पण हाईट बघू शकता तुम्ही. हे प्युअर गावरान असे पक्षी आहेत आपले हे. तर अशाच माहितीसाठी किंवा आपण कुक्कुटपालनामध्ये आपण काय काय देत असतो, काय काय आमची प्रोसेस आहे ते बघण्यासाठी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जरी तुम्हाला काही माहिती पाहिजेत असेल आणखी तर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला काही माहिती माहीत असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आपण त्याच्यावर डेव्हलप करण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो.